नमस्कार, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल श्रीकृष्णाचा आवडता नैवेद्य म्हणजेच गोपाळकाला बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट तयार होतो, खायलासुद्धा हेल्दी आहे आणि गोपाळकाला नैवेद्यासाठी बनवला जातो. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण जे घरामध्ये खाण्यासाठी pohe वापरतो तेच pohe घेतलेले आहेत. आपले साधेच pohe घेतलेले, ते एक वाटी pohe घेतले, हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये कधी कधी कचरा वगैरे असतो, त्यामुळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये फेटलेलं दही घेतलेलं आहे. दही जे आहे ते ताजं दही घ्यायचं आहे, फ्रेश दही, ते अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे दही आपण याच्यामध्ये आता छान असं मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे pohe जे आहेत ते या दह्यामध्ये मस्त असे भिजले पाहिजेत. या पद्धतीने आपल्याला ते एकत्र करून घ्यायचं आहे. दही हे जे आहे ते छान असं एकत्र याच्यामध्ये झालेलं आहे. आता आपण हे पाच मिनटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर आता हे आपण हलवून पाहूयात. तर pohe जे आहेत ते भिजलेले आहेत. जर गरज वाटली तर याच्यामध्ये आणखी आपण दहीसुद्धा घालू शकतो. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करायचं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मुरमुरे घेतलेले आहेत, ह्या ज्या लाह्या असतात त्यासुद्धा घेतलेल्या, एक छोटी वाटी. त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या माझ्याकडे होत्या म्हणून त्यासुद्धा मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत, त्या एक छोटी वाटीच घेतलेली आहे. आणि नंतर डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. यामुळे हा गोपाळकाला आहे तो दिसायलासुद्धा खूप छान दिसतो आणि healthy टेस्टीसुद्धा तयार होतो. त्याचबरोबर एक चमचा साखर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, म्हणजे आंबट गोड तिखट अशी मस्त अशी याला चव येते. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे हिरवीगार अशी फ्रेश, आणि आणखी याच्यामध्ये दही घातलेलं आहे. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला मस्त असं आता एकजीव करून घ्यायचं आहे. छान असा आपला हा गोपाळकाला तयार होतो. तर या बाउलमध्ये थोडंसं कठीण जातं आहे मिक्स करण्यासाठी, म्हणून हे आपण दुसऱ्या एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करता येईल. तर आता छान असं आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये तयार होतो. आणखी यांच्यामध्ये तुम्ही ॲडिशनलसुद्धा काही गोष्टी घालू शकता, म्हणजे शेंगदाणे वगैरे तळलेलेसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, ते सुद्धा खाताना खूप छान लागतात आणि healthy. तर हे जे आहे ते pohe आपण दही पोहे म्हणून सुद्धा कधीही बनवू शकतो, परंतु हे नैवेद्यासाठी तर आवर्जून बनवले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी गोपाळकाला हा बनवला जातो. तर हा नैवेद्यासाठी बनवलेला पदार्थ श्रीकृष्णाच्या आवडीचा आहे. आता आपण हा सर्व करण्यासाठी केळीचं पान घेतलेलं आहे, कारण नैवेद्यामध्ये केळीच्या पानाला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे मी या ठिकाणी केळीचं पान वापरलेलं आहे आणि याच्यावरती आपण हा सर्व करणार आहोत नैवेद्यासाठी. तर पाहू शकता मस्त असा अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. नैवेद्यासाठी तुम्ही हमखास बनवा, नक्की बनवून पहा. खायलासुद्धा टेस्टी लागतो आणि नैवेद्यासुद्धा श्रीकृष्णाच्या आवडीचा आहे. आता आपण याच्यावरती शेवटी डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत, त्याचबरोबर तुळशीचं पान ठेवणार आहे, म्हणजे हा नैवेद्य आपला पूर्ण झाला. तर पाहू शकता मस्त असा आपला हा गोपाळकाला तयार झालेला आहे. खायलासुद्धा तेवढाच अप्रतिम लागतो आणि healthy आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि कसा झाला हा नैवेद्य कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.